विजापूर रोडवरील मोतीबाग येथील श्री रेवणसिद्धेश्वर मंदिर हे एक महत्त्वाचे धार्मिक स्थळ आहे. हे मंदिर भगवान शिव आणि सिद्धरामेश्वर यांना समर्पित आहे. solapur शहराच्या मध्यभागी असलेले या मंदिराला खूप मोठा प्राचीन इतिहास आणि धार्मिक महत्त्व आहे. याच मंदिराच्या सुशोभीकरण कामासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या सहकार्याने प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांच्या विशेष प्रयत्नातून नागरिक स्थानिक स्वराज्य संस्था परिक्षेत्रात अधिसूचित विशिष्ट नागरिक सेवा व संहिता पुरवणे सन 2024-25 या हेड अंतर्गत श्री रेवणसिद्धेश्वर महाराज मंदिर परिसर सुशोभीकरण कामासाठी 50 लाखाचा निधी उपलब्ध झाला आहे. या सुशोभीकरण कामाचा शुभारंभ पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे चेअरमन धर्मराज काडद यांच्या प्रमुख उपस्थितीत इच्छा भगवंताची सामाजिक बहुउद्देशीय संस्थेचे प्रमुख लक्ष्मण मामा जाधव यांच्या अध्यक्षतेखाली या कामाचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी माजी नगरसेवक श्रीनिवास कोंडी, सीताराम चाकोते, ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे, मंदिराचे पुजारी सदाराम शिंगारे, ज्येष्ठ नागरिक शिवराया बुक्कानुरे, श्रीमंत सुरसे काका, राहुल हत्ती आदींची या प्रसंगी उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांचं स्वागत व सत्कार राष्ट्रवादी प्रदेश युवक सरचिटणीस चेतन गायकवाड यांनी केले. प्रारंभी पालिका आयुक्त डॉक्टर ओंबासे, धर्मराज काडादी या उपस्थित मान्यवरांनी श्री सिद्धरामेश्वर मंदिर परिसराची पाहणी करून श्री रेवणसिद्धेश्वर महाराजांच्या पूजनाने या मंदिर परिसर सुशोभीकरण कामाच्या फलकाचे उद्घाटन यावेळी करण्यात आले होते.
भाविक भक्तांचं आणि ज्यांनी निधी आणला तो पूर्ण त्यांची टीम, राजे साहेब असेल, जाधव असतील आणि पूर्ण आपल्या उपमुख्यमंत्री महोदयांचं ज्यांनी सांगितलं तर सर्वांचा मी आभार व्यक्त करतो की आपल्या जसं सांगितलं सोलापूरमध्ये एकदम म्हणजे मला मुंबईपेक्षा मोठं कॉस्मोपॉलिटन शहर आहे. म्हणजे कन्नड, तेलुगू त्याच्यामध्ये पण सब प्रकार, परत आपल्या दलित समाज, त्याच्यात मागासवर्गीय समाजामध्ये पण सगळे समाज. म्हणजे मला वाटतं की मुंबईला जसं म्हणतो, मुंबईमध्ये कुठल्याही भाषा बोलणारा माणूस भेटतो, तसं हे solapur पण मला वाटतं तसं एक छोटं खाली आपलं एक रूप आहे. आणि त्यामुळे खरंच म्हणजे अशा ठिकाणी काम करणं थोडं चॅलेंजिंग पण असतं. जसं सांगितलं, प्रत्येक दर 2-15 दिवसाला कोणाची कोणाची जयंती असते आमच्याकडं, परत आपल्याकडं डी जास्त होतं, जास्त असतात आपल्या जसं म्हणजे मला वाटतं अण्णाभाऊ साठेजींच्या जयंतीचं मला वाटतं हे तयारी दिसते. तर असे
मोठ्या संख्येनं दरवर्षाप्रमाणे आलेला या ठिकाणची आणि आजूबाजूचा सर्व रेवणसिद्धेश्वरचा भक्तमंडळ, बंधू आणि भगिनी, जास्त बोलायचं कारण नाही. जाधव यांनी, किसन जाधव यांनी आपल्याला सगळं प्रास्ताविकामध्ये माहिती दिली आहे. ओंबासे साहेबांनी सांगितलंय की ते सगळी कामं करून घेऊ आणि म्हणून त्या दोघांनाही या निमित्तानं आपण पहिल्यांदा धन्यवाद देऊ, त्यांचं अभिनंदन करू असं मी म्हणतो. परंतु या सगळ्या कामात असताना जरी पाठीमागं लागलं तरी राज्याचं जे नेतृत्व आहे त्यांचं लक्ष असल्याशिवाय ही कामं होऊ शकत नाही. हे जसं त्यांनी प्रस्तावनेमध्ये सांगितलं तसं राज्याचे उपमुख्यमंत्री जे आदरणीय अजितदादा पवार असू देत, त्यांचे सर्व सहकारी नेते असू देत, या मंडळींनी किसन जाधव आणि आमच्या लोकांनी जी काही या ठिकाणी मागणी केली होती सोलापूरच्या विकासासाठी आणि विशेष करून सिद्धेश्वर देवस्थानच्या एका ह्या रेवणसिद्धेश्वर मंदिराच्या भागासाठी 50 लाखाचा पावित्र्य जपणं हे आपल्या सगळ्यांचं काम आहे.
दिवाबत्तीचा पण आम्ही आता या विकास कामामध्ये सोय केलेली आहे, परंतु हायमास्टचा दिव्याचा जरा थोडासा विषय प्रलंबित आहे. या ठिकाणी थोडे काही हायमास्ट आपण उपलब्ध करावं ही देखील या कार्यक्रम प्रसंगी आपल्याला विनंती करतो साहेब. त्याच पद्धतीनं आतील टॉयलेटचा आम्ही या ठिकाणी उपलब्ध केलेला आहे. आता या महिनाभराच्या कालावधीमध्ये अनेक भक्तगण या ठिकाणी येत असतात साहेब. या ठिकाणी आपण टॉयलेटची सुविधा द्यावी ही आपल्याला विनंती करतो साहेब. आणि आमच्या भागासाठी आपण सातत्यानं सतर्क आहात. आम्ही कोणतंही निवेदन तुमच्याकडे आणल्या आणल्या तातडीनं तो मार्गी लागतो, हा माझा स्वतःचा अनुभव आहे साहेब. त्यामुळे या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला विनंती करतो साहेब, या ठिकाणचे या दोन तीन जे विषय आम्ही या ठिकाणी मांडलं त्या आपल्या माध्यमातून महानगरपालिकेच्या माध्यमातून ती सेवा आम्हाला.